नमस्कार, मी चंदू भैया. गणेश उत्सव अत्यंत उत्साहामध्ये आपण साजरा केला, त्याबद्दल मी सर्व नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. गणेश उत्सवामध्येच कालपर्यंत आपल्या नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणारा वीरचक प्रकल्प हे शंभर टक्के भरलं आणि शंभर टक्के जर आमचा प्रकल्प भरला असेल तर पूर्ववत एक दिवसाआड पाणी देण्यासंदर्भात मी प्रशासक अमोल बागुल साहेबाला विनंती केली आणि त्यांनी माझी विनंती मान्य केली. दिनांक पंचवीस पासून, कारण नंदुरबार नगरपालिकेच्या दोन इलेक्ट्रिक मोटारी जळालेल्या आहेत, त्या रिपेअर करायला दिल्या आहेत, म्हणून धरण जरी शंभर टक्के भरला असेल तरी सुद्धा दिनांक पंचवीस पासून नंदुरबार शहराला पूर्वीसारखंच एक दिवसाआड पाणी देण्याचा निर्णय आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. तरी सुद्धा माझी विनंती राहील नंदनगरीच्या जनतेला की आपण काटकसरीने पाण्याचा वापर करावा. धरण भरलं याचा अर्थ ते पाणी वाया घालायचं असं नाहीये, कारण धरण जर भरलं असेल आणि आपल्याला लागणारं पाणी त्याच्यानंतर जे पाणी उरत असेल ते शेतकऱ्यांना सुद्धा देता येईल. आपण जर पाणी वाया घातलं तर दुर्दैवानं शेतकऱ्याला मिळणार नाही आणि म्हणून या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि पंचवीस तारखेपासून पूर्ववत एक दिवसाआड पाणी देण्याचा नंदुरबार नगरपालिकेच्या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो. माझी दुसरी विनंती आहे की एवढ्या उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा झाला असल्यानंतर साधारणतः अपेक्षा अशी होती की सात आठ वाजेपर्यंतच हर हर भेट व्हायला पाहिजे, जेणेकरून नंदुरबारची जनता ही सर्वसामान्यपणे त्या सुवर्ण संधीचा लाभ घेऊ शकते. पण दुर्दैवानं काल तसं घडलं नाही. काल रात्रीच्या बारा वाजेपर्यंत हरिहर भेट होऊ शकली नाही. उलट बारा वाजेपर्यंतच वाजंत्री चालू असते. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे बारा नंतर वाजंत्री बंद होते. पण आपण जर पहिलेच करून घेतली असती हरहर भेट तर नंदुरबारच्या जनतेला खऱ्या अर्थानं आनंद घेता आला असता. पण दुर्दैवानं तसं घडलं नाही. का घडलं नाही याचं आत्मचिंतन आपणच करायला पाहिजे. दोन्ही मंडळ, श्री दादा गणपती व श्री बाबा गणपतीचे मंडळ सोनार समाजाच्या नेतृत्वाखाली काम करतात. सोनार समाजाचंच नेतृत्व या दोन्ही जागृत मंडळाच्या साठी नंदनगरीच्या जनतेने मान्य केलेलं आहे. पण असं असताना सुद्धा का म्हणून आठ वाजेपर्यंत आपण हरिहर भेट करू शकलो नाही याचा विचार गांभीर्याने प्रशासनाने सुद्धा आणि या दोन्ही समाजाने, खास करून दोन्ही मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केला पाहिजे असं मला तरी वाटतं. नंदनगरीची जनता सहन करते, बोलत नाही, मान्य आहे मला, परंतु आपणच भावनेची कदर केली पाहिजे आणि आपण स्वतःहूनच संध्याकाळी सात ते जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत जर हरिहर भेट केली असती तर लोकांना त्या भेटीचा आनंद घेता आला असता. दुर्दैवानं आम्ही आज सकाळी पाच नंतर मला वाटतं दादा गणपती आणि बाबा गणपतीचं विसर्जन केलं, म्हणजेच आम्ही श्राद्ध पक्षामध्ये विसर्जन केलं. आम्ही जर हिंदू आहोत, आमच्या संस्कृतीच्या गप्पा करतो आहोत, तर आमच्या संस्कृती काय आहे याचा सुद्धा अभ्यास आमच्या सगळ्यांनी केला पाहिजे असं मला वाटतं. पुनश्च याच्या पुढच्या वर्षी तरी कमीत कमी सात किंवा आठ वाजेलाच हरहर भेट होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.